12वी उत्तीर्ण झालेल्या तरुणाला दरमहा 6,000 रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला दरमहा 8,000 रुपये मिळतील, तर पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. यासाठी अर्जदाराचं वय 18 ते 35 वर्षांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. तसंच अर्जदाराचं बँक खातं हे आधार कार्डशी जोडलेलं असलं पाहिजे. लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आता पाहूयात. शासनानं दिलेल्या वेबसाईटवर नोंदणी करावी लागणार आहे. वेबसाईटवर अर्जात नाव, पत्ता आणि वयोगट भरावा लागणार आहे. त्यानंतर नमूद केलेली आवश्यक कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून अर्ज सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. लाडका भाऊ योजनेसाठी पात्रता काय आहे ते आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. योजनेसाठी फक्त महाराष्ट्रातील तरुण पात्र आहेत. योजनेचा फायदा घेण्यासाठी वय 18 ते 35 वर्षांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रतेसाठी 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर असे 3 गट आहेत. शिक्षण सुरू असणाऱ्या तरुणांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. बेरोजगार तरुणांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. अर्जदाराचं बँक खातं आधार